मित्र हो, मला माझ्या परिचयामध्ये सगळं सांगितलं, पण श्रावण मास तपो अनुष्ठान याच्या संदर्भात जे एक ग्रंथ काढला होता आणि त्या काळात एक महिना जवळजवळ चार तास प्रवचन ऐकायचं आणि नंतर करेक्शनसाठी पुन्हा जायचं. म्हणजे एवढं प्रेम की माझे सोयरे धायरे म्हणजे जे सगळे इथं हजर आहेत तेच खरे आमचे मोतीपुरे सर, बाबा चंदूशेठ लड्डा, विक्रमसिंग चव्हाण हे सगळे आमचे खरे सोयरे धायरे आहेत. सोयरे कुणाला म्हणायचं? बाबा सोय बदलती सोयरा काय, आणि योग्यता व नेता. तर अशा प्रकारच्या एका परिस्थितीमध्ये मला पुन्हा पुन्हा विनंती करायची आहे, व्यासपीठावर कुणी येऊ नये. मित्र हो, महास्वामीजी कधीही फोन केला, बोला रामेश्वर, कर्ज फिटलं का, आर्थिक अडचणी कमी झाल्या का, घरचं वातावरण कसं आहे, एवढ्या हक्कानं प्रेमानं जिव्हाळ्यानं माझी गेल्या जवळजवळ पंचवीस वर्षापासून चौकशी करतात. माझ्या मुलाचं लग्न, माझं काही खरं नव्हतं मोतीपुरे सर, लग्नाचं बजेट सव्वा कोटी, खिशात रुपया नाही. गहिनीनाथ महाराज घरी आले, चेक नको, पावती नको, काही नको, काय जेव्हा द्यायचं तेव्हा द्या. एक दोन तीन चार दहा लाख रुपये दिले मला त्यावेळेस. एवढंच नाही तर शिवाचार्य महास्वामी जे आहेत त्याने मी म्हणलं आपला पेपर निघत नाही, आपल्याला तीन लाख रुपये एक महिन्यासाठी पाहिजेत. त्यांनी सावकाराकडून आणले, पण माझ्याकडून व्याज न घेता सहा ते सात महिने ठेवले. खरं म्हणजे मी या सर्वांचा ऋणी आहे. आमचे अजय असोपा गेल्या पंचवीस वर्षापासून Marathwada Neta चालवतात. महास्वामीजी, हे राजकीय व्यासपीठ नाही खासदार साहेब, पण सगळ्याला पाया पडून एक विनंती करायची आहे की हैबतपुरे महाराजाचा मला फोन आला आणि बद्दरजी तुम्हाला बडूरला यावं लागणार आहे. बडूरला गुरलिंग अशोकराव हसुरे यांच्या हत्या झाली. निष्पाप माणसाची हत्या झाल्यानंतर त्या कुटुंबात एक विधवा सावकार, एक विधवा आई, तीन मुली आणि अशा एका पत्नी, अशा एका परिस्थितीमध्ये माझी सगळ्याला महास्वामीजीला प्रार्थना आहे की बडूर येथील तुम्हाला स्वामीजींना, गहिनीनाथ महाराजांना आणि खासदार साहेब तुम्ही सुद्धा तुमच्या मतदारसंघातलं नसलं तरी तुम्ही त्यांना मदत करावी अशी मला तुम्हाला सगळ्यांना आणि जे जे देऊ शकतात त्या सगळ्यांना नम्र प्रार्थना आहे. मला मिळालेले दहा हजार ह्याच्यात चाळीस हजार घालून पन्नास हजार गहिनीनाथ महाराजांच्या हस्ते आणि आपल्या औसेकर महाराजांच्या हस्ते मी देणार आहे. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, अशा प्रकारचं वागणे मला योग्य वाटत नाही. महास्वामीजी, एक निष्पाप माणूस शेतामध्ये गुरुजी बसलेला आणि अचानक काही गावगुंड तिथं आले आणि त्यांचा खून केला. मी जरांगेसारखं गहिनीनाथ महाराजांनी वागावं किंवा तुम्ही वागावं म्हणणार नाही. लोक जातीसाठी माती कॉमन माणसाने खावी, पण तुमच्यासारख्या मोठ्या मोठ्या संतांनी सर्व धर्म समभाव मानणारे गहिनीनाथ महाराज असतील. काळगे साहेब तुम्ही बोलवा, पण माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला कुठल्या ना कुठल्या मार्गाने दोन चार लाख पाच लाख जेवढं शक्य आहे एकदा घरी जावा हो. रडू येते बारके बारके तीन लेकरं त्या ठिकाणी. मी जेव्हा गेलो मी म्हणलं माझ्या नाताची माझ्या नातीची मला आठवण आली. मला या निमित्तानं सावकार तुम्हाला सांगायचंय, लाख दोन लाख तुम्ही सुद्धा तुमच्या पाया पडू का मी? हा, तुम्ही सुद्धा जाऊन मदत करा, कारण जाणीवपूर्वक तो बिचारा लिंगायत आहे. त्यांना मुंबईला आमदारानं घेऊन गेलं, काहीच बोलले नाहीत मुख्यमंत्री. एवढं पाप कुठं आहे? आणि इकडे येत असताना मी आमदाराला फोन लावला, आमदार साहेब कसा आहे? नाही म्हणजे अजून काही नाही, मला बोलायचंय भाषणात म्हणलं ह्या कार्यक्रमात, काय बघू आम्ही काय करायचंय ते. तिकडं एकवीस लाख रुपये त्या ठिकाणी नेऊन दिले जातात, पण इथं मात्र आमदाराला प्रेम नाही. सगळे म्हणतात फौजदार बदमाश आहे, आमदार म्हणतात फौजदार लई चांगला आहे. मी राजकारण देवा शपथ मी ह्याच्यात राजकारण करू इच्छित नाही. महास्वामीजी दयाळू आहेत, कणवाळू आहेत. गहिनीनाथ महाराज तुम्हाला विठ्ठलाची शपथ आहे, काही करा, त्या घरी जावा आणि जेवढं मॅक्झिमम तुम्ही देऊ शकता, कारण तुमच्यातला देव हा नक्की जागा झाल्याशिवाय राहणार नाही. आणि गावचे सरपंच मला म्हणले, म्हणजे आम्हाला मुंबईला नेले, ते खरं बोलायला घाबरतात, कारण उद्या आमदार फंड नाही मिळाल्यावर काय करा, विकास कामं नाही मिळाल्यावर काय करा. आणि अशा प्रकारचं दुर्दैवानं आप्पा बावग्या पालक मुक्त आप्पा दुर्दैवानं विष पेरणाऱ्या प्रवृत्तीपासून सावध राहणं गरजेचं आहे. मी जर खोटा आरोप करत असेल देव मला बघून घेईल, पण या सर्व गोष्टीचा विचार करत असताना स्वामीचा जगद्गुरूंचा मला कायम आशीर्वाद आहे. कधीही फोन केला की रामेश्वर कसं चाललंय, रामेश्वर प्रगती कशी आहे, आर्थिक अडचणी संपल्या का, तुम्ही म्हणताल दरवेळेस मलाच बघा म्हणणाराबद्दल आज त्याला काय बघा म्हणले, पण कारण त्यांची अवस्था मोतीपुरे सर इतकी वाईट आहे आणि लोक पत्रकार जाहिराती बुडतील म्हणून बातम्या छापायला घाबरतात. तर माझी संत महंत खासदार ऐकणारे लाईव्ह, आता हे मी युट्यूबवर बी टाकणार आहे, सगळ्याला माझी विनंती आहे की अधिकात अधिक मला माझ्या पत्रकारितेचा सन्मानपेक्षा त्या कुटुंबाचं खऱ्या अर्थानं हसुरे कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे एवढीच एक मनस्वी इच्छा आहे. मला थोडं तीन मिनिट नव्हे दहा बारा मिनिटं बोलू दिलं. मी संयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. माझी निवड केली तसं कायम तिन्ही तिघांच्याही मी पायाजवळ आहे. तसं मला मदत न केलेला माणूस कळवा आणि बक्षीस मिळवा म्हणलं मग चंदू लदा असतील, मोतीपुरे सर असतील, आमचे सावकार असतील, भांडण केलं तरी मला प्रेम करतात. मोतीपुरे सरनी लेखामध्ये लिहिलंय जिभेनं शत्रू, मला काही वाटत नाही काय घेऊन जायचंय का, बायको बरोबर येणार आहे का पोरग येणार आहे, वय वर्ष एकाहत्तर आहे, कधी भी फ्यूज उड सकता है. म्हणून मी काही चुकीचं बोललो असेल क्षमा असावी. मला महास्वामीजी ऐकून घेत नाही, पण ऐकून घेतल्याबद्दल त्यांचंही ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.